हाक देण्यात आलेली आहे बदलापूरच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने राष्ट्रवादी म्हणून बंद <task> मध्ये सहभागी असल्यामुळे सह कार्यक्रम मध्ये रद्द केले बंद मध्ये कशा प्रकारे सहभागी होणार प्रश्न असा आहे की जे वजा फुल गजल वजा फुल जे काही गजल अत्यंत निषेध आणि दुसऱ्या बाजूला चिंता चिंताधारक कशा प्रकारचं तिथे दोन या प्रकारचा अत्याचार एखाद्या शैक्षणिक संस्थेचा प्रांगणामध्ये होतो आणि स्थानिक त्याची प्रतिक्रिया ही बदनाफूलच नव्हे अनेक ठिकाणी उंचायला लागलेली होती वदनाफूलला जो काही प्रकार झाला त्याच्या संबंधी सक्त कारवाई करण्याची आवश्यकता <स्था> आहे त्यांची मागणी सगळ्यांनीच केली राज्य सरकारने अशा प्रसंगाला अशा प्रसंगाला अवघड घालण्याच्यासाठी अत्यंत सतर्क राहिलं पाहिजे आणि गृह खात्याची यंत्रणा अतिशय सतर्क राहून एक तर याला आवय घातला पाहिजे आणि जिथं घरच असेल तिथं अतिशय कठोर अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे काल जे काही बोलण्यात आलं ते वरणाच नव्हतं दुर्दैवाने त्याच्यानंतर तीन चार दिवसामध्ये कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी अन्य ठिकाणी सुद्धा होतात असं दिसतंय कुठल्या बालकांच्या बालिकांच्यावर अत्याचार असेल काही ठिकाणी मुलींच्यावर अत्याचार असेल हे चित्र आपल्या राज्यामध्ये दुर्दैवानं दिवसेंदिवस वाहत आहे असं पाहायला मिळते आणि याच्याबद्दलच्या लोकांचा असायला उद्वेग राग हा व्यक्त करण्याच्यासाठी त्यांनी उगी संघर्षाची भूमिका घेण्याच्या वेधी एक दिवसाचा बंद करून आणि तो बंद अत्यंत शांततेनं फार वाढून त्याच्यातून याच्यातून जनभावना व्यक्त करण्याची काळजी घ्यावी या हेतून हा कार्यक्रम उद्याचा बंद आयोजन केलेला आहे माझ्या पक्षाचे सगळे सहकारी तर सहभागी होतेच पण या फक्चा संबंधी असता असलेल्या महाराष्ट्राचा प्रत्येक घटक याच्यामध्ये सहभागी व्हावं तो बंध अत्यंत शांततेनं व्हावा च्या माध्यमातून हे जे काही स्वतः राजनवाले होत आहेत त्याच्या त्याच्यासंबंधीच्या तीव्र भावना महाराष्ट्रामध्ये व्यक्त व्हाव्यात हा त्याचा हेतू आहे मला विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता आपल्या मुलीवालींच्या भवितव्याच्यासाठी एक जन्म तयार करायला उद्याच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होती आणि त्यातनं उच्च न्यायालयामध्ये एक याचिका करण्यात आलेली आहे सदावर त्यांच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी जे आदेश दिलेले बाबतीमध्ये अनेक केसेस मध्ये त्याच्यावर त्याच्या अनुसरूनच निर्णय घेतला जाईल असं उच्च न्यायालयानं सकाळी झालेल्या सुनावणीत म्हटल्या आणि जी याचिका राजकीय हेतून प्रेरित आहे असं न्यायालयानं सुनावलं यानंतरची यानंतर दुपारी हिरिंग होईल तेव्हा केवळ सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही हा कन्सन लक्षात घेऊनच बंद बाबत सुनावणी करू असं उच्च न्यायालयानं म्हटलं की आम्ही काही तिथे गेलेलो माझ्या मते याच्यात होता असा सरकार झाल्याच्या नंतर हे राजकीय होतं आणखीन काही सीता चिखणी कर हे योग्य नाही मुख्यमंत्र्यांनी असं बोललेलं नसते तर भर झालं असतं हा प्रश्न आपल्या संवेदना व्यक्त करण्याचा उद्दल आहे लोकांच्या त्या अस्वस्थेत होत आहे आणि इथं कुणीही राजकारण नाही आम्हाला लोकांच्या मनातून नव्हतं किंवा अशा प्रकारचे काही गोष्टी संबंधी राजकीय हेतून काही करावं अत्याचाराच्या संबंधीच्या तीव्र भावना व्यक्त करतो यापेक्षा दुसरं काही नाही आणि त्याच्याकडे त्या मालिकांवरती अत्याचाराच्या घडणार राज्य अत्याशात करतात आणि वेळोवेळी बोलत देखील आलेला आहे काल एकाने प्रसिद्ध केली असता येईल प्रश्न काय आणि <coughs> त्याच्या समाजाला जागृत करावं लागेल कुटुंबाच्या घटकांना सुद्धा जागृत करावं लागेल आणि शासनाची कायदा सुव्यवस्थेची यंत्रणा आहे तिला जागृत करावं लागेल मी कुणाला जोर या ठिकाणी देत नाही पण हे न घडण्याच्या जे जे करावं लागेल ते एका शांततेच्या चौकशीत राहून करण्याची काळजी ही सगळ्यांनी घ्यावी याचा लोकांच्या दान तयार करावे याशिवाय दुसरा याचा हेतू दुसरा कुठला नाही जवळपास तीनशे बदलापूरला आंदोलन केलं आणि रेल्वे रोको केलेला होता त्यातल्या अनेक जणांचं असं म्हणणं आहे की ते रेल्वे पकडण्यासाठी स्टेशनवरती हो गेलेले होते किंवा या अशा पद्धतीनं या विषयात झालेल्या प्रोटेस्टवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली तो जामीन पत्र याविषयी गहरे या विषयचा गृह कचऱ्या आहे सगळं अधिक सवेरेशी भूमिका घेतली पाहिजे त्या ठिकाणी लोकांची रिॲक्शन आली त्या रिॲक्शनच्या वेळी लोक एकत्र आणि त्यांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या शांततेने केल्या असं असताना त्यांच्या खचक करणं या गोष्टी मला असं वाटतं योग्य नाही राज्य सरकारने गृह खात्याने याच्याकडं अधिक संवेदनशील व्हावं याची आज आवश्यकता आहे बावीसशे कोटी रुपयांचे एनसीडीसी ने सतरा कारखान्यांना राज्य सरकारने सगळे सत्ताधारी आहेत विरोधी पक्षाचे जे आमदार आहेत त्यांच्या कारखान्यांना पात्र असूनही कर्ज दिलेली नाहीत आपल्या अशोक बापूंचा घोडगंगा कारखाना सुद्धा त्याचं उदाहरण हायकोर्टात गेले होते आणि हायकोर्टानं फटकारलंय सरकारला हे वितरण थांबवा कर्ज वितरण सरकारी योजने उभारणी योजने शासनाचा आतापर्यंत दृष्टिकोन हा तो कुठल्या राजकीय भाषाचा हा वाढण्याचा कधीही नव्हता यावेळेला राज्यात एक विशिष्ट परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्यावर कारखान्याचा काही युनिट संकल्पात आली यापुढे सुद्धा असं घडलं होतं आणि असं ज्यावेळी घडतं त्यावेळेस राज्य नीती तयार करतेची नीती सगळ्या अडचणीत असलेल्या संस्थांना लागू करतात mm. या ठिकाणी ही नीती दिली पण त्या नीतीचा लाभ राष्ट्रीय दृश्या सोयीच्या भागच्या कारखानदारीनाच देता येईल असा दृष्टिकोन त्यांच्या ठिकाणी आणि हे कधी असं घडत नव्हतं दुर्दैवाने हे घडलं म्हणजे त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्ष असो किंवा आम्ही कुणी असो आम्ही ज्या वेळेला सदनामध्ये जायचं किंवा शासनामध्ये जायचं ठरवतो त्यावेळेला जा आम्हाला शपथ घ्यावी असते आणि शपथ घेताना त्या सफलतेचा असतो माझा निर्णय घेण्याच्या संबंधीचा दृष्टिकोन कुणाच्या विधान राग किंवा भर न ठेवता न्यायालय राहील अशी शपथ घेतलेली असते आणि अशी शपथ घेतल्याच्यानंतर या कारखानदारेचे जी कारखाने आपल्याला राजकीय विरत्या सोयीच्या वाटत नाही त्यांच्याबद्दलचा वेगळा दृष्टिकोन घेणं हा संस्थेचा सुद्धा भंग आहे पण तारतव्य ठेवायचं ही भूमिका घेतली राज्यकर्त्यांनी तर त्याचं काय भाष्य करायचं दुर्दैवानं त्या भागातल्या त्या शेतकऱ्यांना यांच्या राजकीय अभिनषाही त्रास सहन करावा लागेल याचं उदाहरण तुम्ही सांगितलं की असं फळा असो किंवा संस्थेचा कारखाना असो अशा कारखान्यातल्या शेतकऱ्यांना हे सहन करावं लागते त्याच्यामुळे सुटलेत जेव्हा सुटत आहेत दिसतं आहे आणखीन काही इश्यूज आहेत त्यांची अशी इच्छा आहे की ते फक्त राज्य सरकारच्या समोर मांडावे मी त्यांनी सांगितले की मुख्यमंत्र्यांच्या नावानं ना। तुम्ही निवेदन करा आपण त्यांच्याकडे परतूया आणि त्याचा काही मार्ग निघताना कळताना तर तो, तो करूया महाविकास आघाडीमध्ये चर्चा सत्य थांबवली हो ज्यात उद्धव ठाकरे जास्त आग्रही त्यांना प्रत्युत्तर करू नये अशी भूमिका काँग्रेसने घेतली

या राज्यातल्या जनतेला उत्तम प्रशासन द्यावं हे आम्हाला लोकांची इच्छा आहे आणि त्यामुळे कोण असावं कोण नसावं आम्ही कुणी असणार नाही माझा तो प्रश्नच नाही आणि त्यामुळे हा प्रश्न आता एवढा उभा करण्याच्या सोयीची काही आवश्यकता नाही आज लोकांना पर्याय हवा तो पर्याय कसा देता येईल याचं लक्ष केंद्रित करूयासभा अच्छु गोडेंनी भेट घेतली समोरचे घाटगेंचं नाव आघाडीवर आहे तीस पवार साहेबांसोबत येतील इंदापूर मधनं एक दोन नावे येतात यापैकी कुणाचा संपर्क होऊ शकतो पक्षासोबत किंवा आपला निर्णय काय असणार या सगळ्यांना सकट तुम्ही सांगता ही काही स्थिती नाही काही लोक भेटतात नाही असं नाही त्यांनी काही वेगळी भूमिका घ्यायची तयारी ठेवली असं बोलतात पण प्रत्यक्ष घडेल त्यावेळेला असा त्याचा विश्वास ठेवतोय कदाचा कोल्हापूरचा जो इश्यू तुम्ही या ठिकाणी सांगितला मला असं वाटतय बहुतेक तीन तारखेला मी कागदला जातोय आणि कागदला गरमी चौकात तिथं एक जाहीर सभा घ्यावी असा कागद भयंकर आग्रह आहे आणि त्या आग्रहाला मी पुण्यात किंवा या परिसरात भेटतात जुने सहकारी तुमचे बापू पठारे सुद्धा बापूसाहेब पठारे सुद्धा तुम्हाला भेटून गेलेत पुणे जिल्ह्यापुरत सत्यशील शेरकर बापूसाहेब पठारे ही काही तुमच्या आ... कामा भेटतात या परिसर आजची ही प्रक्रिया आमच्यात अजिबात नाही माझी माहिती अशी हे तीन पक्ष आता एकत्र येत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाकरता पक्ष आणि माझी इच्छा आहे की वाटीचे जावे पक्षसुद्धा त्याच्यामध्ये यावेत या तीन पक्षाच्या प्रमुखांची एक बैठक झाली ती बैठक मतदारसंघ कोणी कोणते या यासबंधीचा विचार निर्णय करायला केली होती बदला होता हा इशारा त्या बैठकीचा अजेंडा बदलला आणि यानंतर सत्तावीस तारखेच्या आसपास हे पक्षाचे लोक एकत्र बसतील मी त्याच्यात नाही आहे तिन्ही पक्षाचे प्रमुख लोक एकत्र बसतील आणि याचा विचार करतील माझी अपेक्षा त्यांच्याकडून एवढीच आहे की तुम्ही लवकरात लवकर मतदारसंघाचे निर्णय घ्या इतर सरकार घ्या आणि लोकांना पर्याय जो द्यायचा आहे त्या समजीच स्पष्ट चित्र जनतेच्या समोर मांडा आणि ते काम गती न असं मला दिसत आहे ची सिक्युरिटी ऑफर केली आहे राजकारणात या एक पॉलिटिकल विजिलन्सचा भाग समजला जातो त्यांच्या हालचाली काय किंवा त्यांना कोण भेटतं याच्या बारीक नोंदी गृहमंत्रालयाला कळाव्यात केंद्रीय गृह मंत्रालयाला म्हणून सुद्धा ही सिक्युरिटी असते असं असे संकेत आहेत तुम्ही एकतर ही सिक्युरिटी घेतली आहे का दुसरी गोष्ट तुम्हाला खरंच असं वाटतं का की या विधानसभेच्या निवडणुका बघून पोलिटिकल व्हिजिलन्सचा मोटिव्ह सुद्धा या सिक्युरिटीचा असू शकतो सिक्युरिटी असे सिक्युरिटी आता सुद्धा मला महाराष्ट्र सरकारने स्वीकृती दिली की आत्ताच नाही काही वेळेस आहे पण आता हा निर्णय केंद्र सरकारने घेतला काल मी त्याची चौकशी केली आणि माझ्या कानावर असं घातलं गेलं की केंद्र सरकारने गृहघात्याने तीन लोकांच्या संबंधीचा हा निर्णय घेतलेला आहे त्या तीन लोकांत माझं एक नाव आहे त्या तीन लोकांमध्ये आर एस एसच्या प्रमुखांचं एक नाव आहे आणि त्याची दुखावत एका केंद्रीय सिनियर माणसाचं एक नाव की आमच्याकडे जी काही त्यांच्याकडे काही जी माहिती आहे त्या माहितीच्या बरोबर आम्ही या निष्कर्षाशी आलेलो आणि त्यासाठी आम्हालाही कळवाच वाटत असं त्यांच्या बघूया थेट परसेप्शन माहिती मीच विचारलं थेट परसेप्शन तुझ्याकडे काय आहे ते मला सांगू शकले नाही आणि जे अधिकारी होते सिनियर अधिकारी होते पण होऊन निश्चित ज्याचा निर्णय घेतला जातो त्या प्रक्रियेचे ते नव्हते त्यामुळे त्यांना किती प्रक्रिया ही कि माहीत नव्हती ठीक आहे